नाव दत्ता धुमाळ, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. 2014पासून आम्ही डाळिंबात आहेत, म्हणजे त्याच्या आधीपासून पण आहे, पण 14पासून KDC कंपनीसोबत आहेत. माल कधीच मी जागेवर दिला नाही, कंटिन्यू इथंच माल पुण्याला आणला. गेल्या वर्षी Nashik मार्केटला सगळा माल नेला होता. यंदा पुन्हा पुण्याला आणण्याचा निर्णय घेतला, माल चांगला असल्यामुळं. दोन्ही मार्केटला कसलीच अडचण आली नाही.
पण ज्यावेळेस मार्केटला अडचण आली नाही आणि जागेवरती तुम्हाला ज्या पद्धतीनं आत्तापर्यंतचा अनुभव आला की जेणेकरून आपण जागेवर दिलं नाही पाहिजे, मार्केटिंगच केलं पाहिजे. मग मार्केटिंग करताना चढ उतार पण पाहिले असतील तुम्ही, त्या चढ उतारामध्ये शेतकरी काय काय वेळेस भयभीत होतो. जसं की आता हे शेतकरी रंदे आहेत, आता ह्यांचे आज आवक मला स्टार्टला आलेली, पण स्टार्टला येत असताना काही हलके मालांचं सुद्धा त्यांनी बाजूला सगळं डिवायडेशन केलेलं आहे. बऱ्यापैकी असे अभ्यासू शेतकरी आहेत की जे हलके हलके बाजूला टाकतायत, परंतु आज त्यांची जागेवरची जर परिस्थिती काल बघितली तर त्यांना चांगल्या पद्धतीने बाग मागितलेली आहे. पण आज नेमके मार्केटमध्ये आले, मार्केटमध्ये एवढी आवक पाहता आजचा दिवस थोडासा द्विधा मनस्थितीत राहणार आहे त्यांचा, कारण कालचा जो मिळालेला ॲव्हरेज पाहता आणि आजच्या ॲव्हरेजमध्ये जरी थोडाफार फरक पडला तरी अशा वेळेस शेतकरी खऱ्या अर्थानं भयभीत होतो की आज मार्केटला आपण गेलेलो आहे आणि जागेवर मागितलेलं आहे, तर जागेवर मागताना आज त्यांना 247 रुपयाचा ॲव्हरेज पडलेलं आहे वरच्या 3 राशीचं. पण अगदी डॅमेज असेल हे काय असेल तर त्याच्यापेक्षा थोडासा रेट खाली जरी आला तर मागली त्या दोन्हींची जर तफावत पाहिली तर मला वाटतं जागेवर मागितलं आणि हे सेम पडणार आहे या दोन्हीची, कारण हे 247 आणि हे, कारण हे जर खाली सोडलं तर आपण वर येतोय. पण आज एवढ्या लेवलवर सुद्धा माल असून सुद्धा त्या लेवलवर आपण पोहोचलेलो आहे. आणि मी त्या बागेत जाऊन आलेलो आहे, 28 वर्षाची बाग आहे, त्या बागेमध्ये सततचा पाऊस आहे, म्हणजे डोंगरदरीमध्ये हा माल आहे. मी आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांकडे फिरलो, पण असे सतत पाऊस धार, खालून पाणी वाहतंय आणि वरून पाणी पडतंय, तर असा अनुभव तुम्हाला नेहमीचाच आहे का?
नेहमीच
नेहमीचा असून डाग बिलकुल नव्हता. आपण आता शेवट जास्त दिवस थांबला तर नॅचरल थोडासा डाग येऊ शकतो. त्यामुळं मला या शेतकऱ्याचा अनुभव एवढा खास वाटला की हलका हलका माल सगळा जागेवर बाजूला काढला.
त्याच्यामध्ये देईल ना.
हा
आज आणलाय माल, हलका माल बाजूला काढला थोडा.
हलका माल बाजूला काढला ना. मी तुमच्या पट्ट्या यासाठी घेतल्या, एकच वक्कल आहे, पण एवढ्या 5-7 पट्ट्या ज्यावेळेस काढल्या त्यांनी की क्वालिटीचे माल हे सगळे वेगळे केले.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढा जर आपण अभ्यास केला, आता मी तुम्हाला जे सांगितलं की तुम्ही वर झालेला माल आणि परिपक्व माल, हे कडक माल, हे डिवायडेशन करा, तोडणारालाच वेगळं वेगळं तोडायला हवा की जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आणि आज ह्यांनी जो अभ्यासाने माल आणलेला आहे आणि अभ्यासाने शेती करतायत, खरं तर हे अशी शेती करत असताना हे डगमगून जात नाही. ह्यांनी कमीत कमी 1 महिना मार्केटचा सर्वे केलेला आहे. 1 महिना मार्केटला माल न पाठवता एक हातात वजनचा काटा, बरोबर, वजनचा काटा बरोबर ठेवून कोणतं ग्रॅम फळ किती ग्रॅमचं आहे, काय रेटनी गेलेले आहे.
हम्म.
आणि आज उच्चांकी रेट घेण्याचा अगदी काल त्यांना बहुमान मिळाला, परंतु उच्चांकी रेट घेत असताना त्यांना जी जाणीव झाली की त्यांनी 1-2 दिवसांनी माल तोडणी चालू करणार होते, म्हणून त्यांनी तो माल सौदा कॅन्सल केला. पण मी सांगू इच्छितो की हे गाळगाबाळ एकदा त्यांनी कमी केलं आणि एक उर्वरित 2 दिवसात हे माल ज्यावेळेस कमी होतील त्यावेळेस ह्या बागेचे पैसे झाल्याशिवाय राहत नाही. ही अभ्यासाची शेती आहे. सर, हे पिकवायला मजबूत आहेत, पण मार्केटिंगला जर कमी पडले असते तर मला असं वाटतंय ह्यांची बाग 200च्या आतमध्येच गेली असती. म्हणजे आत्तापर्यंत 160, 70, 80चे जे रेट मिळत होते त्यातच ती बाग गेली असती. परंतु अशा उभ्या पावसात सुद्धा ही बाग टिकवली. नाही तर मी ज्यावेळेस आलो होतो 10-15 दिवसापूर्वी त्याच वेळेस बाग काढायला आली होती.
पाऊस चालू होता तुम्ही आला त्या टायमाला.
पाऊस चालू होता आणि त्या दिवशी बाग काढायला आली होती, पण त्यावेळेस थोडंसं मंदीचं वातावरण होतं आणि मी क्लिअर सांगितलं होतं आता थोडीशी मंदी आहे, पाऊस आहे, थोडं थांबा. आणि त्याचा आजपासून सुरुवात होत असताना मी 100% सांगतो अशा अनुभवी शेतकऱ्यांना त्याचा 100% फायदा होणार आहे. कारण आज तुम्ही पाहिलं आणि मागच्या आठवड्यात पाहिलं, आज माल चांगल्या मालांची पण आवक जास्त होती आणि हलक्या मालांची पण आवक होती. हे हलके माल संपणार आहेत, 1-2 दिवसामध्ये तुम्हाला हलके माल दिसणार नाहीत. आणि खऱ्या अर्थानं मी जे सांगितलं, गणपती उठल्याच्या नंतर जो रेट आपल्याला पाहायला भेटतो तो गणपती बसायच्या वेळेस आपल्याला नक्कीच वाटतो की जास्त आहे, पण त्याच्यापेक्षा तो रेट जास्त असतो, असा आजपर्यंतचा अनुभव आहे. तर असाच अभ्यास हा शेतकऱ्यांनी करावा की एक जरी वक्कल घेऊन आला तरी त्यांनी डॅमेज जागेवरच बाजूला काढावं, खरडा जागेवरच बाजूला काढावे, आणि डागी असेल तर तो डागीचा सुद्धा वक्कल जर आपण केलं तर तो डागी खरडा बी असू शकत नाही, डॅमेज बी असू शकत नाही. डाग फक्त डागच असतो थोडासा, तो जरी बाजूला केला तरी मला असं वाटतंय की आपलं जे होणारं नुकसान आपण टाळू शकतो आणि फायदा मिळू शकतो. बरोबर? धन्यवाद.